RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. पुसद शहरात उत्साहात आणि जल्लोषात साजरा झाला जागतिक आदिवासी दिन. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा केवळ उत्सव नसून आदिवासी समाजाच्या अधिकार, परंपरा आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. ऐतिहासिक संघर्ष, शिक्षण आणि सामाजिक एकतेचा वारसा जपण्यासाठी उपस्थितांनी कटिबद्ध राहण्याची शपथ घेतली. क्रांतीवीर birsa munda यांच्या बलिदानाची आणि लढाऊ वृत्तीची आठवण करून देत पुसद शहरात हा दिवस ऐतिहासिक वातावरणात उत्साहात आणि ऐक्याने साजरा केला जातो. क्रांतीवीर birsa munda तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर महामानवांच्या जयघोषांनी परिसर दणाणून गेला. जागतिक आदिवासी दिन चिरायू हो या एकाच सुरात निघालेल्या घोषणेने समंत दुमदुमून गेला. आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त सकाळपासूनच क्रांतीवीर birsa munda चौक येथे आदिवासी युवक, युवती, विद्यार्थिनी तसेच महिला पुरुषांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. सर्वांनी क्रांतीवीर birsa munda यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिनंदन केले. या प्रसंगी माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आरती फुपाटे, बिरसा ब्रिगेडचे पांडुरंग व्यवहारे, नानाभाऊ बेले, मारुती भस्मे, सुनीता पांडुरंग मळगणे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश धनवे, आदिवासी विकास परिषदेचे सुनील ढाले, ॲडव्होकेट रामदास भणगे, गजानन टारफे, बिरसा अकॅडमीचे संचालक राजेश ढगे, आदिवासी सेवक नारायण कराळे यांच्यासह आदिवासी कर्मचारी संघटनेचे कर्मचारी, पदाधिकारी यांच्यासह असंख्य समाज बांधव उपस्थित होते. कार्यक्रमात बहुजन वंचित आघाडीचे बुद्धरत्न भालेराव, सामाजिक कार्यकर्ते विजय वेलगे, रवी तायडे, नारायण फुलाते यांच्यासह विविध समाज घटकांच्या नागरिकांचाही सहभाग होऊन birsa munda यांना अभिनंदन केले. RNN news Marathi, Pusad.